हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज भोगी होती बरं का, आणि भोगी असलं म्हणजे कुठलाही सण असला ना की असं वाटतं की गॅस वगैरे असं एकदम क्लीन. आणि आता ब्रश करते बरं का, म्हणजे गॅसचे पण दात घासून काढते म्हणा, तसं म्हणलं तरी चालेल. का तर कसं होतं, ब्रश पण केला पाहिजे कधीतरी गॅसनी पण, आपण तो करतोच रोज रोज. आणि मी हे सगळं आंघोळीच्या अगोदरच करते बरं का. म्हणजे कसं होतं, जरा गॅस वाटा हे क्लीन केलं ना तर अजूनच छान वाटतं. आणि जरा कुठल्याही सणाची ना सुरुवात अशी क्लीन केल्यापासून जर झाली ना, म्हणजे गॅस वाटा वगैरे आपण रोज रोज स्वयंपाक करतोच, पण ते कसं होतं असं सणाचा स्वयंपाक जरा वेगळा असतो का नाही, तर अजूनच छान वाटतं आणि एक उत्साह वाटतो घरामध्ये, असं होतं. तर मी आता गॅस वाटा क्लीन करून घेतला, म्हणजे मुलांच्या ह्यांच्या आंघोळ्या झाल्या होत्या बरं का, आणि मीच राहिले होते. तर म्हटलं आता जरा असं काय क्लिनिंगचं काम असलं ना की मग मी जरा थोडीशी उशिरा आंघोळ करते. आता सकाळी आंघोळ केली की मग ह्या अशा कामाला वेळ लागतो आणि मग ते राहूनच जातं. त्यामुळे मी ना स्टाईल वगैरे वरच्या पाठीमागच्या ते लगेचच क्लीन करून घेत असते. आणि असं जरा सणासुदीच्या दिवसाला एकदम छान वाटतं. तुम्ही पण असं करता का मला नक्की सांगा कमेंट करून. आणि पहिल्यांदाच असं झालं आहे भोगीमध्ये की एवढी भोगीचा सण होता आणि मी प्रत्येक वर्षी ना म्हणजे अगोदर सगळी तयारी करते, पण मला ह्यावेळेस आहे ना म्हणजे माझ्या तर पहिल्यांदाच आयुष्यामध्ये असं झालं आहे की मी भोगीचा सण अगोदर न तयारी करता त्याच दिवशी तयारी केली. नाही तर माझं बाजरीचं दळण किंवा भाज्या निवडणं हे सगळं मी संध्याकाळचं करत असते. पण आता ह्यावेळेस कसं झालं, परीची ही दहावीची परीक्षा आणि म्हणजे सोबत कोण होतं आणि परीचे पप्पाही त्यांनाही नाईट शिफ्ट, त्याच्यामुळं मला भाजी वगैरे किंवा असं घरातलं थोडंसं कामाला हातभार लावायलाच कोण होतं. आणि त्या शिलाईची कामं शिलाईची कामंही असल्यामुळे ना वेळेच देता आला नाही भाजीपाला नीट करायला. मग त्या दिवशी भोगीच्या दिवशीच मी भाजीपाला सगळा व्यवस्थित करून मग तिथून पुढे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर खरं थोडासा वेळच गेला बरं का, पण असं खरंच नाही बरोबर वाटत बरं का. ज्या दिवशी आपण आदल्या दिवशी करतो ना तयारी, तर एकदम सकाळची कामं एकदम पटपट उरकतात. आणि मला माझ्या म्हणजे लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच असं झालेलं आहे की मी त्याच दिवशी सगळं तयारी केली. कधीच नाही आतापर्यंत, मला अठरा एकोणीस वर्ष होतील, पण मी अजून कधीच असं झालं नाही माझ्याकडून की त्याच दिवशी मी तयारी केली म्हणून. तर पहिल्यांदाच अशी आगळी वेगळी म्हणतात ना भोगीचा सण झाला माझ्याकडून. आणि तसं म्हणायला गेलं तर आम्हाला काही देवाला नैवेद्य वगैरे नाही दाखवायचा, तर माझ्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध नाही झालं अजून, त्यामुळे तर त्यामुळे मी पण जास्त काही एवढं मनावर घेतलं नाही बरं का. तर म्हणलं चला आता सगळं आवरून झालं होतं, तर मुलांना शाळेला आणि कॉलेजला जायचं होतं दोघांनाही, तर त्या परीचे पप्पा सोडवायला गेले होते त्यांना दोघांना. आणि त्यानंतर माझं हे क्लिनिंगचं सगळं काम झालं होतं. तर म्हणलं चला आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मस्त असा गुळाचा चहा केला होता मी, आणि आम्ही दोघंच होतो त्यामुळे त्यांनाही चहा करून दिला मी. आणि त्यानंतर भाज्या बघा मी आता बसले निवडायला, आणि परीच्या पप्पांची थोडीशी मदत घेतली, त्यांनाही नाईट शिफ्ट होती तर त्यांची मदत घेतली आणि सगळी भाजी वगैरे क्लीन करून घेतलं. आणि ह्याला खरंच खूप वेळ जातो बरं का. आणि पहिल्यांदाच असं घडलं ना तर मला खूप माझं स्वतःचंच आश्चर्य वाटते की असं कसं काय बरं ह्यावेळेस असं झालं. आणि खरं मूड असलं ना आपल्याला, म्हणजे आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचं असेल ना, तर आपण एकदम तयारीतच राहतो बरं का, की आपल्याला सकाळी नैवेद्य दाखवायचा असं त्या ह्याच्याने. आणि कसं देवबाप्पाला नैवेद्यच नव्हता दाखवायचा, त्याच्यामुळं मला ही जास्त इंटरेस्ट वाटलं नाही. मला जाऊ द्या, आपणच करून आपणच खायचे. त्यामुळं मग सकाळी सगळी तयारी केली. बाजरीचं दळण वगैरे पण सकाळी जाऊन आणलं मी. नाहीतर एरवी ना देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचं म्हणलं ना आणि माझ्या स्वामीला नैवेद्य दाखवायचं म्हणलं ना की मला एकदम असं जास्त उत्साह असतो. तर तुमच्यासोबत पण असं कधीतरी घडतं का, खरं सांगा बरं का मला कमेंट करून. आणि व्हिडिओ पण पाहायला तुम्हाला आवडतात का ते सुद्धा नक्की सांगत जावा. आणि रेसिपी तर मी ना बघा एका गेल्या वर्षीच्या संक्रांतीच्या ह्याच्यात मी पूर्ण रेसिपी पण शेअर केलेली आहे, तुम्ही नक्की पहा. तर मी आता मसाले भात करून घेते बरं का. कांदा, टोमॅटो आणि जे बेसिक मसाले असतात ना, आलं लसूण पेस्ट, तर सगळं मी घालून घेतलेले. आणि हे सगळ्या भाज्या मी आता भातामध्ये पण घालणार आहे. आणि शक्यतो कसं होतं मुलांना भाज्या वगैरे म्हणजे की गाजर म्हटलं की शक्यतो नाही आवडत, पण तरी पण घालावं लागतं सगळं. तर मी जेवढ्या भाज्या होत्या माझ्याकडे तेवढ्या भाज्या घातलेल्या आहेत. आणि इंद्रायणीचा मस्त सुंदर असा भात होतो बरं का. आणि कसं होतं हे शेजारी वगैरे पण आपल्याला द्यायला लागतं, त्यामुळे स्वयंपाक करताना जरा थोडासा जास्तच केलेला बरा. आणि कधी कोणी येऊ शकतं आपल्या घरी, त्यामुळे पण जरा थोडासा स्वयंपाक सणाच्या दिवशी तरी जरा जास्तच करून ठेवायचा. म्हणजे कसं होतं कधी कोणी आलं तरी आपल्याला जेवण करून जा असं म्हणता येतं. आणि सणाच्या दिवशी सांगता येत नाही, कोणी आवर्जून येत असतं. तर मी मस्त असा मसाले भात केलेला आहे बघा. आणि रेसिपी शेअर करणार होते, पण खरं सांगू का हे शिलाईच्या कामाने वेळच मिळत नाही. रात्रीचे मला एक एक वाजतात बरं का शिलाई काम करायला. आणि ब्लाऊजचं कसं होतं, संक्रांतीचा सण दिवाळीचा सण म्हणलं की बायकांचाच असतो, त्यामुळे मला स्वतःलासुद्धा काय आवरायला मिळालं नाही. तर मी सगळ्यांचे ब्लाऊजच शिवत बसले होते. तर सगळ्या भाज्या वगैरे बघा घालून घेतल्या आता त्या मसाल्यामध्ये. आणि बिर्याणी मसाला तो घालायचा, म्हणजे खूप छान असा भाताची टेस्ट पण होती आणि छानही भात होता. फक्त एवढंच की सगळ्या भाज्या आहे ना वाफलून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाणी बघा मी साईडला ठेवले, तर आपल्याला थंड पाणी अजिबातच घालायचं नाही. तर आपण ज्यावेळेस भाजी बनवतो मिक्स भाजी, त्यात पण गरम पाणीच घालायचे. तर मी एका साईडला लगेच गरम पाणी ठेवलेले आणि आपल्याला तुम्हाला आता भाजी पण दाखवते. ह्यात पण ह्या भाजीमध्ये पण मी गरम पाणीच घातलेलं होतं. म्हणजे ना चव अजिबात फिकी पडत नाही, एकदम छान हाय अशी चव येते. आणि मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी पण केल्या होत्या. आणि मला शेजारी पण द्यायचं होतं बरं का ताट, म्हणजे असं दिलं ना ताटं की खरंच चांगलं पण वाटतं. आणि जो सण असतो ना हा संक्रांतीचा, तर हा सुवासिनीने आपण एकामेकीला द्यायचा असतो असं असतं. तर मस्त असा भात झाला होता. आणि जास्त क्वांटिटी म्हणजे दोन्ही टायमिंगचा स्वयंपाक केल्यासारखा केला मी. फक्त भाकरी जी आहे ती जसं लागलं असंच करायचे. तर तिळाच्या भाकरी मस्त तीळ लावून भाकरी केल्या होत्या. तर तुम्हीसुद्धा तीळ लावून भाकरी केल्या का कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी टम्म अशी भाकरी फुगली होती बघा. आणि छोट्या छोट्याच भाकरी केल्या होत्या मी असे पातळ. आणि मुलांना जास्त बाजरीची भाकरी आवडत नाही बरं का, पण तीळ लावल्यामुळे ना ती पण इंटरेस्टने खातात. तर चला आता म्हणलं शेजारच्या ताई त्यांनाही ताट द्यावं आणि कुंकू हळद पण घेऊन जायचं असतं. तर मी त्यांना लावून कुंकू हळद लावायचं आणि त्यांना मग ते ताट द्यायचं असतं. तर मी आमच्या समोरच आहेत ते ताई, त्यांना पण म्हणलं ताट नेऊन द्यावं. तर मी ताट द्यायला निघाले होते. त्यांना ताट दिल्यानंतरच मी आम्ही पण सगळे जेवण करायला बसणार होतो. आणि त्या ताई त्यांनी पण मला दिलं होतं बरं का. त्यांनी ताट दिल्यानंतर मग मी पण त्यांना ताट नेऊन दिलं. असं म्हणजे द्यायचं असतं. आणि आमचे शेजारी म्हणजे ते एकटेच आहे तिथं राहायला, मग जरा थोडंसं लांबच आहेत. आणि आमचं घर एका साईडला असल्यामुळे जेवढं होता होईल तेवढं मी प्रयत्न करत असते. सगळे आपल्या जे परंपरा आहेत आपल्या मुलांना पण म्हणजे शिकता येतात, मुलींना पण शिकता येतात. आणि आपल्यामुळं कसं होतं पुढची पिढीला पण थोडंसं काहीतरी असे नवीन नवीन असं सांगत गेलं ना आपण, नवीन नसतं हे जुन्याच पद्धती असतात, पण हे असं सांगत गेलं तर त्यांना समजणार आहे. तर आपण असं वेगळं काही करायचं नाही, ज्या आपल्या जुन्या पद्धती आहेत त्याच आपल्या मुलांना पण शिकवायचा प्रयत्न करायचा आहे. तर चला मग आता मी पण जेवण करायला बसणार होतो आम्ही. तर मी परीच्या पप्पांना ताट बनवलं आणि म्हणलं चला आता जेवण पण करून घ्यायचं होतं. आणि रेसिपी तुम्हाला आवडली का, आजचा स्वयंपाक कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आणि जे नवीन ताई असतील, दादा असतील त्यांना चॅन त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करायचे. आणि तुमच्याकडे संक्रांतीला असे चुडे वगैरे घालतात का मला सांगा बरं का. का तर हे ना आमच्या गावाच्या ठिकाणी जास्त करून असे म्हणजे चुड्याची परंपरा आहे की संक्रांतीला चुडे घालावंच लागतात असं. तर हे स चुडे मी दुकानातसुद्धा विकायला आणले होते. तर खूप छान असे चुडे असतात आणि त्याच टायमिंगला शक्यतो घालतात संक्रांतीच्या. आणि सगळं काम बी आवरलं आणि त्या ताईंनी भरपूर असं जे येईल त्यांनी कुंकू लावलेलं आहे मला, त्याच्यामुळे आज तुम्हाला भरपूर असं कपाळाला माझ्या कुंकू दिसते. तर मग आले, त्यानंतर सगळं घरातली कामं आवरली होती आणि मग शिलाईच्या कामाला बसले. तर हा ब्लाऊज अर्जंट द्यायचा आहे, उद्या संक्रांतीसाठीच द्यायचा आहे मला. तर हा ब्लाऊज शिवायला घेतला होता. आणि एवढं काम आवरून नंतर मला जिमलासुद्धा जायचं होतं. तर मी नवीन जिम जॉईन केलेली, त्यामुळे जिमला पण जायचं होतं मला. तर सगळं कामात काम सगळ्या गोष्टीला वेळ दिला पाहिजे आणि स्वतःला थोडासा वेळ द्यायचा म्हणून थोडंसं जिम पण जॉईन केलेली. तर एक कसं होतं, सारखं सतत बसण्याने ना पाठ वगैरे दुखायचा त्रास वाढत चाललेला आहे. तर म्हणलं थोडंसं एक्सरसाइज केलं तर थोडंसं कमी तरी होईल. आणि असं वाटतं सारखं सारखं सतत दवाखान्यात जाण्यापेक्षा थोडंसं एक्सरसाइज केलं तर त्याच्याने जर थोडंसं फरक पडला तर अजून चांगलं आहे. तर त्यासाठी थोडंसं फक्त कार्डिओ मी करते. तर चला आता जिममध्ये आलेली आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल नवीन असाल तर चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. संक्रांतीचे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. संक्रांतीचा ब्लॉग पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.